प्रत्येकच आई वडिलांचं स्वप्न असतं की आपला मुलगा चांगल्या शाळेत शिकावा. कदाचित हेच स्वप्न ट्रक चालक राजाभाऊ खोपे यांचं सुद्धा होतं. त्यांनी यावर्षी आपल्या मुलाला CBSE शाळेत टाकावं अशी त्यांची इच्छा होती. शिक्षणासाठी लागणारा खर्च त्यांनी जमवला आणि लातूरमधल्या स्वामी विवेकानंद विद्यालयात त्याला शिक्षणासाठी पाठवलं. जूनमध्ये शाळा सुरू झाली. त्याच विद्यालयाच्या वसतिगृहामध्ये तो राहू लागला. सगळं सुरळीत चालू होतं, पण अचानक 29 जुलैला वसतिगृहातून राजाभाऊ खोपे यांना फोन येतो. त्यात अरविंदची वर्ग शिक्षिका म्हणते की अरविंद याला अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेल्या ठिकाणाहून पोटातून रक्त निघत आहे, त्यामुळे त्याला दवाखान्यात पाठवलंय. परंतु तिथे डॉक्टर उपलब्ध नव्हते आणि त्यानंतर त्याने त्या दवाखान्यातून पळ काढला, अशी माहिती अरविंदच्या आई वडिलांना मिळते. आपला मुलगा तिथून पळून गेला ही बाब कळताच त्याचे आई वडील, नातेवाईक त्याचा शोध घेण्यास सुरुवात करतात. ते latur शहरातील बस स्थानक, रेल्वे स्टेशन, नाना नानी पार्क, परळी, अंबेजोगाई या सर्व ठिकाणी शोध घेतात, पण तो सापडत नाही. खूप शोध घेतला पण अरविंद काही सापडेना. सातवीमध्ये शिकत असलेला 13 वर्षांचा मुलगा पळून जाणार तरी कुठे असा प्रश्न निर्माण झाला. राजेभाऊ खोपे यांचा सगळीकडे शोध घेऊन झाला होता. शोध घेता घेता रात्र होऊन गेली तरीही अरविंदचा शोध काही लागला नाही. आणि मग अचानक त्यांना फोन आला की तुमच्या मुलाने hostel मध्ये आत्महत्या केली आहे. अरविंदचे आई वडील, नातेवाईक hostel मध्ये पोहोचतात. अरविंदच्या मावशीचं असं म्हणणं आहे की सोमवारी रात्री 10:30 वाजता वसतिगृहामध्ये आम्ही आलो तर वसतिगृहाच्या पोर्चमध्ये मुलाचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत आढळून आला. तिथे एक गाडी थांबलेली होती. बहुतेक त्या गाडीत टाकून मृतदेह कुठेतरी घेऊन जाणार होते. आम्ही त्यांना मुलाला काय झालं असं विचारल्यास असं सांगण्यात आलं की तुमच्या मुलाने फाशी घेतली. यावर अरविंदच्या घरच्यांचं म्हणणं आहे की त्याच्या मरणास hostel चे टेकाळे व सूर्यवंशी हे जबाबदार आहेत आणि याबाबत घरच्यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं समजताच वसतिगृहामध्ये परिसरात मुलांचे परळीतील नातेवाईक आणि संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं मृताच्या नातेवाईकांनी सांगितलं. तणाव आणखी वाढला. आरोपींना अटक करण्याची मागणी नातेवाईकांनी केली, मात्र पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर नातेवाईक मृतदेह घेऊन गेले. आता अरविंदच्या झालेल्या संशयास्पद मृत्यूमुळे इतर पालक सुद्धा घाबरले आहेत. नेमकं मृत्यूचं कारण काय आहे ते अजूनही स्पष्ट झालेलं नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.